गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ पार्टनर आणि आपल्या रोड टू ट्रिप या सिरीजमध्ये देखील स्वागत आहे. रोड टू ट्रिप नाही, एक्साइटमेंटमध्ये बोलून गेलो, Road trip to paradise. तर आज आहे आमच्या पिकनिकचा चौथा दिवस. कालच आम्ही मनालीमध्ये रात्री नऊ वाजता आलो आहे. हॉटेल चेक इन केलं, जेवलो वगैरे सगळं. आज थोडंसं रेस्ट केलं आहे, त्यामुळे अजून कुठे गेलो नाही. आता ऑलमोस्ट सव्वा बारा झालेले आहेत. रूम वगैरे तर काल मी दाखवलं. तर मनालीला आम्ही पोहोचलो साधारण नऊ सव्वा नऊ वाजता आणि रूम मिळाली, एजंट थ्रूच घेतली ॲक्च्युली. ही आहे रूम. एंट्रन्सच्या साईडला आल्यावरच आहे वॉर्डरोब स्लायडिंग, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कपडे वगैरे स्टोअर करू शकता. आणि इथे सेफ पण आहे, सो ठेवू शकता. बाकी ड्रेसिंग टेबल आहे, इथे काही स्टोरेज आहे लगेज ठेवायला, ड्रॉवर आहे, टी व्ही आहे, पाईन लाकडाचं सिलिंग आहे, लाईट्स आहे, असा काही बेड आहे, डबल बेड आणि एक लहान मुलासोबत. इंटरकॉमसाठी कॉलिंग आहे, कॉलिंगसाठी फोन आहे, दोन चेअर आहे, डायनिंग चेअर आणि छोटासा सेंटर टेबल आणि ही छोटीशी बाल्कनी आहे फ्रंट साईडला जी ओपन होते. त्याच्यात पण सुद्धा चेअर आहेत, तुम्ही बसून टाइमपास करू शकता. आणि हा रोड आहे जिथून आम्ही आलो आणि इथे खाली अंडरग्राऊंडमध्ये, इथे खालच्या बाजूला अंडरग्राऊंडमध्ये पार्किंग केली आहे. सो खेळणं मस्ती चालू झाली आहे, बघूया चला. एक एक रूम सर्व्हिसने एवढ्या बॅगा आणल्या, अजून बरंच सामान खाली आहे, ते पण घेऊन येऊ. आणि मेन आपला संसार आणायचा आहे. चला भेटू नंतर. आणि हे आहे वॉशरूम, नीट अँड क्लीन आहे आणि एशियन एशियन पेंट्सच्या फिटिंगसुद्धा लावलेल्या आहेत. आणि हाफ पॅन्टवर आम्ही मनालीला आलेलो आहे. रतलाम, रतलाम नाही सॉरी, कुठे होतो आपण? रोहतक टू मनाली हाफ पॅन्टवर प्रवास झाला आहे माझा. चला, आणि याचा स्लीवलेसवर झालाय, काय पडला. चला भेटू नंतर. तो आता प्लॅन असा आहे की मॉल मॉल मार्केट समथिंग जे आहे ते मॉल रोड आहे, तिथे जाऊया, थोडंसं काही बघूया, तिथे काही लोकल फूड वगैरे काय वाटलं तर ते खाऊ आणि छोट्या मोठ्या गोष्टी काही घ्यायच्या आहेत आम्हाला पुढच्या ट्रिपसाठी, त्या सगळ्या घेऊया. बाकी काय नाही. आणि मॉल रोडमध्ये थोडासा टाइमपास करूया. आणि आमच्या रूममधला जो व्ह्यू आहे तो काही असा आहे, आता मी तुम्हाला दाखवतो.
हा तो रोड आहे जिथून काल आम्ही गाडी घेऊन आलो आणि खाली पार्क केली आहे. आणि हे आहे व्ह्यू. मे महिना असल्यामुळे बर्फ इथून नाहीसा झालेला आहे आणि हिरवागार झालेला आहे डोंगर. परत जे आपण म्हणतो की पालवी फुटली आहे वगैरे त्या टाईपचं इथे सीझन आहे. नॉर्मल ढगाळ वातावरण आहे इकडे. सकाळी खूप ऊन होतं, आता थोडंसं कमी वाटतंय. आणि हे आहे आपलं हॉटेलचं नाव, खाली तुम्ही बघू शकता, तन्वर विला. सो इथे आम्ही स्टे केला आहे. टू बी फ्रँक हजार बाराशे रुपयामध्ये तुम्हाला हॉटेल मिळून जाईल, पण थोडंसं एक्स्ट्रा दिल्यावर गोष्टी चांगल्या मिळतात. तशीच काहीशी गोष्ट आहे. आणि आणि सकाळी इथून जो आहे मागे डो मागे तिकडे या झाडांच्या मागे ही डोंगर दिसत होता ज्याच्यावरती बर्फा बर्फ होता सगळा, पण आता ढगाळ वातावरणामुळे दिसत नाही आहे. सो आपल्याला जिथून पुढे जायचं आहे त्याचीसुद्धा इन्क्वायरी करूया. बाकी वातावरण सुंदर आहे, म्हणजे खरंच क्लायमेट पण चांगलं आहे. सध्या एवढी गरमी नाही, रात्री पंधरा डिग्रीपर्यंत टेम्परेचर होतं आणि आता तेवढं नाही आहे, आता साधारण चोवीस तेवीस या टाईपचं आहे. सो बघूया काय होतं आहे आणि मॉल रोडला जाऊन काय टाइमपास करता येतो, तिथले थोडं फोटो सेशन पण करूया. चला भेटू मग नंतर, बाय. तर निघालो आम्ही शॉपिंगला आणि थोडंसं फिरायला. आणि हे आहे आपलं हॉटेल, हॉटेल तन्वर विला. म्हणजे गेर ग्रेमध्ये जे पण आहे बिल्डिंग ती आपली हॉटेल आहे. Ample place for a parking. बऱ्याच गाड्या उभ्या आणि खाली पण बऱ्याच गाड्या उभ्या आहेत. चला हा रोड आहे आपला, आपण जाऊया. आणि दोन जण आमचे ऑलरेडी रेडी आहेत तिथे. चला भेटूया नंतर. तर मॉल रोडला जाता जाता पहिले आपण आलो आहे वनविहार मनालीमध्ये. हा आलोय मी वनविहार मनालीमध्ये. आतमध्ये पार्क आहे, तिथे तुम्ही लहान मुलांना घेऊन खेळू शकता किंवा टाइम स्पेंड करू शकता. सो असं काही एंट्रन्स आहे आणि चला बघूया आतमध्ये आहे तिकीट रेट्स. चला भेटू आतमध्ये. वही आतमध्ये आल्यावर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. Whispering zone, mother tree point, meditation point, outdoor gym, washroom, shooting point. बघूया आपण. आणि इथे पण आहे सिनियर सिटीजन एरिया आहे, drinking water, children play area, refreshment point, souvenir shop, boating point. बरंच मोठं पार्क आहे. तर जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया. सध्या तर याला खेळायचं आहे तर आपण प्लेइंग एरियामध्येच पहिले जाऊ.
हंड्रेड पर आवर सायकलिंग सुद्धा आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. या सगळ्या सायकल ठेवलेल्या आहेत. लास्ट टाइम मनालीला आलो तेव्हा आम्ही इथे आलो नव्हतो, बट आता आलोय. चला बघूया. तर हा इथला mountain cafe, mountain man cafe आहे आणि अजून पण काही आउटलेट आहे हँडीक्राफ्ट टाईप. आणि आपण चाललोय अजून पुढे जंगलात. एकदम राज फिलिंग, राज पिक्चर मध्ये जे जसं जंगल आहे तसं वाला फिलिंग आहे एकदम. जंगलातनं भूत येईल असं कुठला तरी. वेगवेगळे बेंच बसायला बेंचेस लावलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही बसून टाइम स्पेंड करू शकता. आणि या साईडला थोडंसं दरी आहे, त्यामुळे सेफ्टी प्रिकॉशनसाठी जाळी लावली. आणि खाली नदी आहे बहुतेक, त्याच्यामुळे बोटिंग तिथे होते. एकदम दाट जंगल आहे, म्हणजे ऊन पडलंय पण आपल्याला ऊन काही दिसत, ऊन लागत नाही इथे, थंडावा आहे. चला जाऊया पुढे आणि बघूया अजून काय आहे. असा काहीसा पार्क आहे हा, खूप मोठा. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी खेळायला आहेत आणि बऱ्याच ऍक्टिव्हिटी पण आहे. आउटडोर जिम सुद्धा तिथे आहे कुठे. पूर्ण पार्क फिरायला तर बराच वेळ जाईल. तर आपण मेन लहान मुलांचा जो चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे तोच सध्या एक्सप्लोर करतोय, कारण स्पंदनला जिथे खेळायचंय तिथेच सध्या आम्ही जातोय आणि सगळ्या गोष्टी बघतोय. सो चला बघूया आता अजून एक नवीन काहीतरी त्याला खेळायला मिळालंय. नेहमीचं घसरगुंडी आणि त्यापेक्षा वेगळं काहीतरी मिळालंय. सो बघूया काय होतंय आता, कसा खेळतोय म्हणजे तो कसा एन्जॉय करतो. चला बाय. फायनली मनासारखं झालंय स्पंदनच्या आणि गेलाय ट्रॅम्पोलिन खेळायला. आणि ट्रॅम्पोलिनचे चार्जेस आहे पन्नास रुपये पंधरा मिनिटाचे. तर दात बाहेर काढून घ्यायचा अजून पण. अरे भाऊ कांड झाला. अरे आम्ही खेळता खेळता दात आमच्या ओठात घुसले, पण आमची मस्ती काही कमी होत नाहीये. अरे क्या बात आहे, काय जम्प मारले ए.
ट्रॅम्पोलिन मध्ये माकड उड्या मारून झाल्या याच्या आणि त्याला अजून मन नाही भरले. आता बघूया अजून गार्डन मध्ये टाइमपास काय करता येईल. आणि इथे पण एक वेगळ्या टाईपची घसरगुंडी आहे, त्याच्यावर पण खेळूया. आणि जास्त काही नाही आहे इथे गार्डन मध्ये, म्हणजे टाइमपास करण्यासाठी. तुम्ही मनालीच्या साईट सीनला आले असाल आणि फर्स्ट डे रेस्टचा असेल किंवा लास्ट डे तुमचा जर रेस्टचा असेल, मनालीमधून बाहेर जाण्यापूर्वी तुम्ही इथे येऊ शकता, टाइम स्पेंड करू शकता. कपल्स देखील येत आहेत, फॅमिलीवाले देखील येत आहेत, सगळ्यांसाठी जागा आहे, असं काही नाही आहे. इथे ससे घेऊन तुम्ही फोटो काढू शकता. ससा आहे इथला पहाडी, असा हेल्दी ससा आहे मस्त. त्याशिवाय मनालीचा जो ट्रेडिशनल ड्रेस आहे ते घालून देखील तुम्हाला फोटोज वगैरे काढू शकतात. बाकी अजून असं काही नाहीये. ओपन जिम वगैरे आहे, ज्याची हाऊस ज्याची मर्जी, ज्याला जे करायचंय, खायच्या गोष्टी आहेत असं खाऊ शकता. चला बघूया आता आपण अजून काय काय करायचं, आता मग बाहेर निघून मेन मार्केटला जाऊया. चलो बाय. पकडलाय आम्ही हातात आणि आता सस्यासोबत आम्ही फोटो काढतोय आणि हा यांना ससा पकडून देऊ नाहीये,
फोटो काढू दे ना.
काढला.
बाई आम्ही चाललोय बाहेर आता वन विहार मनाली मधून आणि आता जाऊया मॉल मार मॉल रोडला पुढे आणि बघूया काय काय शॉपिंग करायची किंवा काय छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत ते. चला बाय. हे आहे मनालीचा मॉल रोड फेमस. मॉल रोड मध्ये कुठल्याही गाड्यांसाठी अं, यायला अलाव नाहीये, त्यामुळे तुम्ही मोकळेपणाने फिरू शकतात. अं, वेगवेगळे शॉप्स आहे शॉपिंगसाठी आणि खायच्या गोष्टी देखील मिळतील तुम्हाला इथे बऱ्याच ठिकाणी. तुम्ही संध्याकाळी किंवा दिवसाचा कधी पण तुम्ही तुमचा वेळ इथे स्पेंड करू शकता. चला बघूया आपण पुढे अजून काय आहे का. हा, हे आहे इथलं दुर्गा माता मंदिर, मॉल रोड मनाली. आणि समोर झेंडा पण आहे फंदन, तो बघ केवढा मोठा झेंडा आहे समोर. बरेचसे असे कॅफे वगैरे आहेत जिथे तुम्ही टाइमपास करू शकता, खाऊ शकता. आईस्क्रीम पार्लर्स आहेत, ड्रायफ्रूट शॉप आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत तिथे टाइम स्पेंड करायला. चला, लास्ट टाइम आम्ही हिमाचल टुरिझमचं जे हॉटेल आहे त्याच्याजवळ एका ठिकाणी मोमोज खाल्ले होते, तिकडेच चाललोय आता खायला. बघू चालू आहे का काय, आता बंद झालंय. चला भेटूया तिथे जात. लास्ट टाइम पण आम्ही इथेच मोमोज खाल्ले होते, मनाली मोमोज. आणि आता पण ऑर्डर दिली आहे आणि पुढे चाललोय थोडंसं फिरायला. मॉल रोड मध्ये तुम्हाला बरेच हॉटेल्स मिळतील, टुरिस्ट टूर पॅकेज देणारे टुरिस्ट कंपनी मिळतील. पण प्रॉब्लेम इकडे हा आहे ना की इथे पार्किंग इश्यू आहे सर्वात मोठा, पार्किंग नाही मिळणार. आणि फर्स्ट टाइम आलेलो तेव्हा मी इथे राहिलेलो हिमाचल टुरिझमचं हॉटेल कुंजम मधून. जेवण पण मस्त आहे आणि ओव्हरऑल सगळ्या सर्व्हिस पण मस्त आहे, रूम पण मस्त होत्या. तेव्हा एक्स्ट्रीम थंडीत आलेलो तर हिटिंग प्रॉपर हीटर वगैरे प्रोव्हाइड केलं होतं. आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं स्मारक आहे इथे आणि त्याच्याच मागे आहे आपल्या देशाचा झेंडा. चला इथे एक फोटो काढूया आणि मग भेटूया परत.
तो हॉटेल कुंजममध्ये आलेलो हिमाचल टुरिझमचं. आणि सीन असा आहे की आता इथे जर फूड इन्क्लूड असेल तुमचं तर four thousand two hundred sixty four something charges आहेत for two people and one two years old children. आणि जर तुम्ही फूड एक्सक्लूड केलं तर सव्वीसशे समथिंग चार्जेस आहे. तो पीक सीझन असल्यामुळे बराच महाग आहे. आम्ही जे लास्ट टाइम राहिलेलो मे मंथ सॉरी फेब्रुवारी मंथमध्ये आलेलो तेव्हा थोडं थंडीमुळे जास्त पब्लिक नव्हती. तो नाही नाही तर तेव्हा सतराशे समथिंग घेतले होते आमच्याकडनं. तो वर्थ होतं, पण आता काय, चला बघूया. मोमोज आलाय आपला ग्रेव्हीवाला. सो आता मोमोज खाऊया आणि बघूया. चलो बाय. अचानक क्लायमेटमध्ये बदलाव. रूम मधून निघालो तेव्हा कॅप घेऊन निघालेलो, ऊन लागेल म्हणून गॉगल वगैरे घातले आणि आता यायला लागला पाऊस. बघू शकता थेंब थेंब पडतोय सगळीकडे आणि सगळी लोक पळाली आहेत आणि आम्हीच बसलो इथे मोमोज खात. तर मॉल रोड मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करून फायनली आम्ही आलो होतो आलो आहे रूमवर. आणि साधारण अडीच वाजता अडीच वाजता जे आम्ही रूमवर आलो होतो आणि त्यानंतर थोडासा रेस्ट करतोय आता, कारण क्लायमेट सडनली चेंज झालं आणि पाऊस चालू झाला. सो पावसात आणि ते पण थंड पाणी, म्हणजे पाऊस पण थंड आहे इकडे. सो भिजून आजारी पडण्यापेक्षा आम्ही म्हटलं <clears throat> रूमवर जाऊ आणि थोडा रेस्ट करू, म्हणजे संध्याकाळी परत आपल्याला बाहेर पडता येईल. सो चला आता थोडं रेस्ट करू आणि मग भेटू संध्याकाळी. चलो बाय. गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर हा आहे आमच्या हॉटेलचा नाईट व्ह्यू आणि असं दिसतं रात्रीच्या वेळेस लाइटिंग वगैरे लागल्यावर. आणि बऱ्याचशा गाड्या आलेल्या आहेत आज ऑड डे असून सुद्धा. तो चला आता जाऊया आपण परत एकदा मार्केटमध्ये. तयारी फुल झाली आहे, जाऊया परत मार्केटमध्ये आणि बघूया मार्केट पण रात्रीचं कसं किती सजलेलं दिसतं. चलो बाय. तो मार्केट त्या बाजूला राहिले आणि आपण आलो इथे एका मोकळ्या ठिकाणी. मार्केटच्याच बॅक साईडला आहे इकडे. इकडे आपला झेंडा वरती लावलेला आहे.
ही मोकळी जागा आहे इथे. तर बघूया चहा प्यायला आपल्याला कुठे मिळते. लास्ट टाइम आम्ही इथे चाय सुट्टा बार मध्ये प्यायलेलो तेव्हा ते तिकडे होतं, लेफ्ट साईडला, या साईडला होतं, बट आता इकडे आलेलं आहे. काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, काय चहा पिण्याशी मतलब आहे. चला चहा पिऊया आणि मग बघूया पुढे काय अजून मार्केटमध्ये टाइमपास करता येईल किंवा काय असं आहे बघण्या बघण्यासारखं तर काय नाही, पण टाइमपास करायला अजून काय ऑप्शन आहे, कारण शॉपिंग तर करायची नाहीये. चला भेटूया नंतर. मनालीला येऊन आम्ही गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया बोलतोय. काय काय बस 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 बस, ए, इकडे इकडे स्पंदन, स्पंदन इकडे बघ मोमोज आहे. चला खाऊया मोमोज, बघू आता आज काय खात आहे काय ते. तो ऑर्डर देऊन आम्ही आलेलो आहे बॅक साईडला. सिटिंग कॅपॅसिटी, सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. ते तीन टेबल लावलेले आहेत, वरती वॉर्म व्हाईट वाल्या लाईट्स आहेत आणि हे रिव्ह्यू करण्यासाठी त्यांचे पेजेस आहेत इंस्टाग्राम आणि गुगल.
काय बोला?
चला मस्त थंड वातावरण आहे आणि हलकी हलकी हवा पण सुटायला लागली. मोमोज बघूया
मोमोज खाऊ.
मोमोज किती वेळात येत आहेत आणि मग दाखवतो. अफगाणी मोमोज मागवलेत आम्ही, तो कसे आहेत काय आहेत बघूया आणि मग खाऊया. चला बाय. हॅलो, चिकन अफगाणी आलेला आहे आमचा आणि एक्साइटमेंट याची पण जास्त आहे. चला बघूया टेस्ट करून कसं आहे. चला तर एक चिकन अफगाणी मोमोज खाऊन आमचं पोट भरलं नाही आणि मन पण नाही भरलं, त्याच्यामुळे आता आम्ही <clears throat> मागवली अजून दुसरी वाली चिकन अफगाणी. अं, मगाशी मागवली, आता चिकन तंदुरी ग्रेव्ही मागवली. तर अशी काही ही डिश आहे.
थांब.
चला आता एक पण खाऊ, मस्त करूया आणि मग भेटूया. सो हे जेवण झाल्यावर पाण्याची सोय आपल्या पुढच्या प्रवासासाठी केली आम्ही. हे बघा. बापरे,
ए चल थोडस लाडीला
वीस लिटर, वीस नाही किती, बारा बारा लिटर आहे, वीस नाही, वीस जास्त बोललो. नाही कोई माल बिल स्टॉक नहीं चाहिए, चल तिकडनं जरा.
अरे थम्सअप घ्यायचा ना प्रसाद.
बारा लिटर बिसलेरी घेतलंय आम्ही. आता बघूया, उचलून घेऊन जावं लागेल पहिले तर हॉटेल पर्यंत, तो एक लफडा आहे.
मी उचलू का? तू राजला उचलतो.
चला बघू.
हा.
सो हॅलो एव्हरीवन, दिवस चौथा आज संपलेला आहे आमचा. अं, रात्रीचे साडेबारा पाऊण झाले. मॉल रोडच्या मार्केटमधनं उशिरा आलो आम्ही डिनर वगैरे करून आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे घेऊन आलो पुढच्या प्रवासासाठी. आणि त्यानंतर सगळं सामान आमचं गाडीमध्ये सेट केलं आहे उद्याच्या प्रवासासाठी. उद्या प्लान आहे सकाळी लवकर इथून निघायचा, अटल टनल क्रॉस करून पुढे काय सरचू जिस्पा I think अशी काहीतरी गाव आहे, कोकसर आणि बारालाचा पास येतो, तिकडे जायचं. आणि मग तिकडून पुढे अजून बघू कसं कुठपर्यंत किती प्रवास आपला होतो, किती किलोमीटर किती डिस्टन्स आपण कव्हर करू शकतो. सो बघूया कसा होतो प्रवास. आज थंडी कालपेक्षा पण जास्त आहे आणि अजून थंडी आता पुढे पुढे तर अजून थंडी वाढत जाणार आहे. चला बघूया काय होतंय, कसं होतंय. भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा पण ब्लॉग व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करा. या सिरीजमध्ये जी road to road trip to paradise सिरीजमध्ये पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते अजून पण सॉलिड असणार आहेत, भारी असणार आहेत, मस्त मस्त सीनरीज बघायला मिळतील. चला बाय बाय.